गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, माणसाचं जीवन जर कोणी सुंदर जर करत असेल ना तर त्याच्यामध्ये वाटा कोणाचा असतो बरं? वृक्ष, वेळी, पाने, फुले म्हणजेच काय? म्हणजे ही ही जी मुकी प्राणी आहेत, हे जे मुक्या वनस्पती आहेत, त्यांचा भरपूर वाटा या मनुष्याच्या आनंदामध्ये असतो. पण मनुष्य मात्र या झाडांना, वेळींना, फुलांना विसरून जातो. बघा समर्थांनी बघा आपल्याला, बघा प्रत्येक भक्ताला झाडे लावा झाडे जगवा सांगितलेलं आहे ना. आपले उपक्रमसुद्धा चालू आहेत आणि प्रत्येक मनुष्याने झाडे लावलीच पाहिजेत म्हणून म्हटलेलंच आहे ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. ही अशी रचना गाताना खूप आनंद निर्माण होतो, मन भरून येतं. म्हणून बघा हे वृक्ष आहेत ना, हे बघा प्रत्येक मानवाचं कुटुंबच आहे ना. वेळी, पाने, फुले बघा त्यांच्यामधून आपल्याला सुगंध निर्माण होतो. माणसाचं जीवन बहरण्याचं कोण काम करत असतं बरं? हे वृक्षच असतात ना. पण समर्थांनी सांगितलेले आहेत बघा, श्रीकृष्ण स्वारींनी सुद्धा सांगितलेलं आहे की काही झाडं असतात ना ती धनाचा नाश करणारी असतात. बघा अशी पाच झाडं आहेत की ती घराजवळ कधीच बघा लावू नये. तसं जर पाहायला गेलं तर या पृथ्वी तलावर असा एकही झाड नाही की त्याचा मनुष्याला फायदा नाही. पण शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की अशी निवडक झाडं आहेत की ती मनुष्याने त्याच्या घराजवळ जर लावली ना तर त्याचा आनंद निर्माण होत असतो. त्याच्या घरामध्ये आनंद आणि सुख येण्याचं कारण ते निर्माण होत असतं. म्हणून आपण बघा पाहत असतो की आपण भक्ती मार्गामध्ये असतो, उपासना करत असतो, सर्व काही बघा देवाच्या स्वरूप आपण करत असतो, जे देवाला आवडतं ना ते सर्व गोष्टी करत असतो. पण वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की कधीकधी आपल्या मनाने आपण कर्म तरी चांगले करत असू तरीसुद्धा ज्या बाहेरच्या शक्ती असतात बघा त्याच्यामध्ये ही झाडंसुद्धा मोडतात. काही झाडं आहेत की ती झाडं जर घराजवळ असेल ना तर धनाचा नाश होत असतो. अशी कोणती झाडं आहेत ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. बघा, भगवान श्रीकृष्णांचे मित्र त्यांना भेटण्यासाठी एकदा द्वारका नगरीमध्ये येतात आणि भगवान श्रीकृष्ण त्यांचा खूपच मनोभावे स्वागत करतात आणि त्यांना त्यांचे येण्याचं कारण सुद्धा विचारतात. भगवान श्रीकृष्णांचे मित्र त्यांना म्हणतात, हे केशव, तुम्ही तर सर्वज्ञ आहात, तुम्हाला सर्व काही माहीत आहे आणि आज मी तुमच्याजवळ हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आलो आहे की मनुष्याने कोणते वृक्ष घरासमोर लावायला पाहिजेत आणि कोणते वृक्ष घरासमोर लावल्यामुळं दरिद्रता निर्माण होते. बघा बघा दरिद्रता नष्टसुद्धा होते. बघा, त्याचबरोबर शत्रू, रोग, भय, भीती, पिशाच यांसारख्या संकटांपासून वाचण्यासाठी कोणते वृक्ष घराच्या जवळ लावायला पाहिजेत. बघा, तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसत म्हणतात, हे मित्र, तुम्ही आज समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी अतिशय महत्त्व प्रश्न विचारलेला आहे आणि या जगामध्ये वृक्षांचं खूप मोठं योगदान आहे. वृक्ष नेहमीच पूजनीय असतात. घराच्या जवळ झाडे लावणं अत्यंत शुभ फळ प्रदान करत असतात. झाडे घराची सौंदर्यता वाढवतात आणि त्याचबरोबर ते वातावरण सुद्धा स्वच्छ ठेवत असतात. वृक्षांमुळे सकारात्मक ऊर्जा मिळते, सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते, जी ऊर्जा मनुष्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. बघा, आपण कधी कधी आपल्या घराच्या आजूबाजूला मोगरा बघा अशी सुगंध देणारी फुलं असतात ना, बघा संध्याकाळ सकाळ आपल्या घरामध्ये एवढा सुंदर वास सुटतो ना, आपलं मन सुद्धा मोहित होऊन जातं. बघा श्रीकृष्ण स्वारी बघा त्यांना परत म्हणतात, त्या त्या मित्रांना म्हणतात, वृक्ष नकारात्मक ऊर्जेचा बघा कमी करून वातावरणाला अधिक प्रमाणात सकारात्मक करण्याचं कार्य करतात आणि घरासमोर शुभ वृक्ष लावल्यामुळं घरामध्ये नेहमी आनंद, सुख, समृद्धी येत असते. त्याचबरोबर ही झाडं अनेक प्रकारचे वास्तुदोष नष्ट करत असतात आणि घराच्या अंगणामध्ये उभी असलेली झाडं असतात ना, ते देवतांप्रमाणे घराचं रक्षण करत असतात. बघा, घरासमोर कोणती झाडं लावायला पाहिजेत आणि कोणती लावू नये या बाबतीत सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगू इच्छितो, ज्या कथे ज्या कथेमार्फत तुला समजेल की वृक्ष घरासमोर लावणं किती शुभ आहे आणि अशी कोणती झाडं आहेत जी घरासमोर लावल्यामुळं दुःख आणि दारिद्र्यता येत असते. जो मनुष्य या कथेचं श्रवण करतो ना, अशा मनुष्याचे अनेक पापे नष्ट होतात आणि त्याच्या दरिद्रेचा नाशसुद्धा होतो. तेव्हा भगवान श्रीकृष्णाचे मित्र म्हणतात, हे केशव, मी ही कथा नक्कीच पूर्ण ऐकेल आणि लक्षपूर्वक सुद्धा ऐकेल. कृपया तुम्ही ही कथा मला सांगावी, तुम्ही या कथेला प्रारंभ करावा.
भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे मित्र, पूर्व काळातील ही गोष्ट आहे. मध्य देशामध्ये एक अत्यंत शोभनीय असं नगर होतं. त्या नगरामध्ये नारायण नावाचा एक व्यक्ती त्याच्या पत्नीसोबत प्राजक्तासोबत राहत होता आणि नारायण भगवान श्रीहरी विष्णूंचे प्रिय भक्त होते आणि तो नित्यनेमाने रोज भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा करत असे. नारायणाची बायकोसुद्धा अत्यंत चांगल्या स्वभावाची होती. घरकामामध्ये तरबेजसुद्धा होती आणि घरामध्ये धन धन धान्याची कोणत्याही प्रकारे कमतरता नव्हती आणि देवाच्या कृपेनं त्यांच्याकडे सर्व काही होतं. अशा प्रकारे अनेक दिवस व्यतीत होतात. पावसाळ्याचे दिवस येतात तेव्हा नारायणाची बायको तिच्या घराच्या अंगणामध्ये काही वृक्ष लावते आणि नियमितपणे ती त्या झाडांना पाणी देऊन त्यांची सेवा करत असते. बघा, नारायणाच्या पत्नीला वृक्षारोपण करावं, कोणते वृक्ष कुठे लावावं याबाबत कोणत्याही प्रकारचं ज्ञान नव्हतं. तिला जे वृक्ष आवडले ना ते वृक्ष तिने तिथे लावलं आणि जी झाडं अशुभ असतात त्याच झाडांचं रोपण तिने तिच्या अंगणामध्ये केलं होतं, ज्यामुळं नारायणाला त्याच्या व्यापारामध्ये खूप सारं नुकसान होऊ लागलं. त्याच्या घरामध्ये रोजच्या रोज भांडणं होऊ लागली. नवरा बायकोमध्ये रोजच्या रोज वादविवाद व्हायचे. त्यांच्या दोघांच्याही आयुष्यामध्ये अनेक संकटं निर्माण झाली, अनेक अडचणी येऊ लागल्या. बघा, आपण सुद्धा पाहत असतो, आपण दर हप्त्याला श्रवण करतो, भगवंताचं नामस्मरण करतो, दोन वेळची उपासना करतो, आपले कर्मसुद्धा श्रेष्ठ आहेत, तरीसुद्धा धनाचा कमतरता आपल्याला भासू लागते, तरीसुद्धा धन प्राप्ती आपल्याला कमी प्रमाणामध्ये होते. मग आपण बघा, मग आपण निवेदन ठेवतो आणि निवेदन ठेवून सुद्धा आपल्याला फरक मात्र पडत नाही. पण कधीतरी हे वास्तुदोष आहेत ना, यांच्याकडे पण आपण लक्ष द्यायला हवं. बघा, पुढे नारायणाचा पूर्ण व्यवसाय होता तो कोलमडून गेला आणि त्याच्याजवळ असलेली धनसंपत्ती सुद्धा संपून गेली. आता नारायणाकडे धान्य खरेदी करण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. अशा प्रकारे नारायण आणि त्याची बायको उपाशी पोटी राहू लागले. त्याच्यामुळे चिडचिड होऊन नारायणाची बायकोसुद्धा बघा राग करू लागली. ती तिच्या नवऱ्याला काहीतरी काम करायला सांगायची. त्यानंतर नारायण काम मागण्यासाठी गावामध्ये फिरू लागला, परंतु त्याला कुठेच काम मिळालं नाही. घरी येऊन नारायण त्याच्या बायकोला म्हणाला, प्राजक्ता, मला तर कोणीही काम देत नाही, आता काम शोधायला मी कुठे जाऊ? अशा प्रकारे हे दोघेही पूर्णपणे निराश झाले होते आणि दोघांकडे पैसे कमवण्याचं कोणतंच साधन शिल्लक राहिलेलं नव्हतं.
नारायणाने बायकोचे सर्व दागिने विकले आणि त्यामार्फत जे काही पैसे मिळाले ना, जे काही धान्य मिळालं त्यातूनच त्यांचं पोट भरू लागले. अशा प्रकारे अशुभ वृक्ष लावल्यामुळं दोघांच्याही जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी, गंभीर समस्या, गरिबी येऊ लागली. परंतु त्या दोघांनी ही गोष्ट बघा अजिबात माहीत नव्हती. त्यानंतर एके दिवशी एक साधू महात्मा नारायणाच्या घरी येतात. त्यांना पाहून नारायण त्यांना प्रणाम करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, या या गरिबीच्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो? तेव्हा ते साधू महाराज म्हणाले, महोदय, मी तीर्थयात्रेला निघालो आहे आणि विश्रांतीसाठी मी जागा शोधत आहे. जर तुमची काही हरकत नसेल ना तर मला तुमच्या घरी स्थान द्यावं. मी अनेक दिवसापासून उपाशी आहे. काही अन्न मिळालं ना तर खूप कृपा होईल. साधू महाराजांचं असं बोलणं ऐकल्यानंतर नारायण म्हणू लागला, हे साधू महात्मा, नक्कीच तुम्ही पुण्यात्मा दिसत आहात. तुमच्या चेहऱ्यावर अतोनात तेज झळकत आहे. तुमची सेवा करण्याचं सौभाग्य मला मिळत आहे. ही माझ्यासाठी पुण्याची गोष्ट आहे. तुमची सेवा केल्यामुळं मला खूप आनंदसुद्धा होईल आणि कृपा करून तुम्ही आमच्या घरात या. त्यानंतर ते साधू महाराज नारायणाच्या घरी जातात आणि आराम करू लागतात. नारायण त्या साधू महाराजांची खूप सेवा करतो, परंतु नारायणाकडे अन्नाचा एक दाणासुद्धा नव्हता. तेव्हा नारायण त्याच्या बायकोला म्हणतो, आज आपल्या घरी जे साधू महात्मा आले आहेत ना ते खूपच पुण्यवान दिसत आहेत. आपल्याला त्यांच्या भोजनाची काहीतरी व्यवस्था करावी लागेल. मी गावामध्ये जाऊन कोणाकडून तरी थोडंसं धान्य घेऊन येतो. इतकं म्हटल्यावर नारायण गावामध्ये एका शेठच्या घरी जातो आणि शेठकडे थोडे पैसे देण्याची विनंती करतो. परंतु शेठ नारायणाला पैसे देण्यास नकार देतो आणि म्हणतो, तुझ्याजवळ तर एक पैसाही नाही, मग तू माझे पैसे कसे परत करशील बरं? तेव्हा नारायण म्हणतो, शेठ, कृपा करून तुम्ही मला थोडं धन द्या, मी लवकरच तुमचे पैसे परत करेल. जर मी तुमचे पैसे परत करू शकलो नाही ना तर तुम्ही माझे घर घ्या. नारायणचं हे बोलणं ऐकल्यानंतर शेठला नारायणवर थोडी दया येते आणि तो नारायणला धन देत म्हणतो, नारायण, तू माझे पैसे परत करू शकला नाहीस ना तर तू स्वतःहून तुझे घर माझ्या नावावर कर. नारायण म्हणतो, शेठ, मी तुम्हाला वचन देतो, जर मी तुम्हाला पैसे परत करू शकलो नाही तर मी स्वतः माझे घर तुमच्या ताब्यात देईल. बघा, लक्षात असू द्या, आपण गोष्ट म्हणून ऐकू नका, हे सार आहे ना, आपण पाहत होतो अशी कोणती झाडं आहेत. बघा, अशी कोणती पाच झाडं आहेत ती घराजवळ जर असतील ना तर धनाचा नाश होत असतो. आणि अशी कोणती झाडं आहेत की ती की ती जर आपल्या घराजवळ असतील ना तर आपल्या धनाच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रगती होत जाते. बघा, त्यानंतर नारायण शेठकडून पैसे घेऊन बाजारातून दूध, तांदूळ, भाज्या, साखर इत्यादी गोष्टी खरेदी करतो आणि त्यानंतर तो परत त्याच्या घरी येतो. घरी आल्यानंतर नारायण पत्नीला म्हणतो, तू त्या साधू महात्म्यांसाठी भोजन तयार कर. त्यानंतर नारायणाची पत्नी अन्न शिजवते आणि त्या साधू महाराजांना अन्न वाढते. अशा प्रकारे नारायणाची भक्ती पाहून साधू महाराज नारायणावर अत्यंत प्रसन्न होतात. जेवण झाल्यानंतर जाताना साधू महाराज नारायणाला म्हणतात, नारायण, मी तुझ्या आदराने आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुझ्या मनात जी पण इच्छा असेल ना ती मला सांग, ती तुझी इच्छा मी नक्कीच पूर्ण करेल. तेव्हा नारायण म्हणतो, हे महात्मा, तुमचा आशीर्वादच माझ्यासाठी सर्व काही आहे, परंतु मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की कोणत्या पापामुळं मला हे गरिबीचं दुःख भोगावं लागत आहे. मी तर भगवान श्री हरी विष्णू यांचा भक्त आहे आणि नित्य नेमानं मी श्रीहरींची पूजा अर्चना करत असतो आणि तरीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये इतकी गरिबी का आली आहे बरं? यामागे कारण काय आहे आणि ही दरिद्रता दूर करण्यासाठी मी काय उपाय करू शकतो? तेव्हा ते साधू महात्मा म्हणतात, नारायण, जेव्हा मी तुझ्या द्वारावर आलो होतो ना तेव्हाच मला समजलं की तुझ्या आयुष्यामध्ये घोर गरिबी आहे, भरपूर संकटं आलेली आहेत. कारण तुझ्या घरासमोर जी झाडं आहेत ना ती झाडंच तुझ्या गरिबीचं कारण आहेत आणि ती म्हणूनच ती झाडं काढून त्या जागी तू शुभ झाडांची लागवड कर. तुझ्या बायकोने तुझ्या घरासमोर जी झाडं लावली आहेत ना ती सर्व अशुभ झाडं आहेत आणि त्याच झाडांमुळं तुझी अशी दुर्दशा झाली आहे. नारायण म्हणतो, हे महात्मा, कृपा करून तुम्ही मला सांगा की घरासमोर कोणती झाडं लावावीत ज्यामुळं घरामध्ये सुख समृद्धी येऊ शकेल आणि अशी कोणती झाडं आहेत जी घरासमोर लावू नयेत. कृपा करून तुम्ही मला सविस्तर सांगा, मी तुमचा खूप आभारी असेल. तेव्हा साधू महात्मा म्हणतात, नारायण, आत्ता मी तुला शुभ वृक्षांबद्दल सांगतो, जे वृक्ष घरासमोर लावल्यामुळं शुभ फळाची प्रगती होत असते, प्राप्ती होत असते आणि म्हणूनच तू लक्षपूर्वक ऐक. नारायण, एखाद्या जलाशयाच्या बाजूला पिंपळाचं झाड लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. बघा, त्या महात्म्यांनी सांगितलं की एखाद्या जलाशयाच्या बाजूला पिंपळाचं झाड असतं ना, ते लावलं ना तर ते अत्यंत शुभ फळ देतं. त्यामुळं जे फळ मिळतं ना ते फळ शेकडो यज्ञासारखं आहे. जेव्हा पिंपळाची पानं त्या जलाशयामध्ये पडतात तेव्हा ते पिंडा समान होऊन तुमच्या पितरांना समाधानी करत असतात, ज्यामुळं सर्व प्रकारचे पितृदोष समाप्त होतात. जो मनुष्य नित्य स्नान करून पिंपळाच्या झाडाला स्पर्श करतो ना, असा मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. पण इथे बघा, समर्थांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की तुमचे कर्म श्रेष्ठ असायला हवे. जर तुम्ही वाईट कर्म करून, जर तुम्ही रोज अंगस्नान करून जर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करत असाल तर तुमचे पाप कधीच नष्ट होणार नाही. त्याच्यासाठी तुमचे कर्मसुद्धा श्रेष्ठ लागतील. तुम्ही भक्ती मार्गामध्ये असायला हवं, उपासना करायला हवी बघा, आणि तो कधीही पराभूत होत नाही. बघा, पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्यामुळं लक्ष्मीची प्राप्ती होत असते आणि त्याची प्रदक्षिणा केल्यामुळं आयुष्यामध्ये वृद्धी होत असते. पिंपळाच्या मुळांमध्ये ब्रह्मखोडामध्ये विष्णू आणि अग्रभागी भोलेनाथ बघा स्थित असतात. अमावस्येला पिंपळाच्या झाडाला प्रणाम केल्यामुळं जो फळ मिळतो ना, तो हजार गायींच्या दानासमान असतो. या जगामध्ये पिंपळाच्या झाडासारखा दुसरा कोणताही वृक्ष नाही. साक्षात श्रीहरी या वृक्षाच्या रूपाने पृथ्वीवर विराजमान आहेत. पिंपळाच्या झाडाला दुखापत करणं किंवा त्याची फांदी तोडणं बघा हे सुद्धा पाप मानलं गेलं आहे. असा मनुष्य एका कल्पासाठी नरकात राहतो आणि जो पिंपळाच्या झाडाला मुळापासून तोडतो ना, अशा व्यक्तीचा नरकापासून कधीही उद्धार होत नाही. नारायण, आता मी तुला दुसऱ्या वृक्षाबद्दल सांगतो. बघा, दुसरा वृक्ष हे आवळा. हे आवळा हा वृक्ष आहे ना, हे जगातील एक प्रसिद्ध फळ आहे आणि हे सर्वात पवित्र सुद्धा आहे. आवळ्याचं झाड लावल्यामुळं स्त्री आणि पुरुष जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊ शकतात. हा पवित्र फळ आहे ना, भगवान श्री हरी विष्णू यांना अत्यंत प्रसन्न करणारा आहे आणि शुभ फळ देणारा आहे. हा फळ खाल्ल्यामुळं सर्व पापांपासून मुक्तता मिळते. आवळा खाल्ल्यामुळं आयुष्यसुद्धा वाढतं. त्याचं पाणी पिल्यामुळं आजारपणांचा नायनाट होतो आणि आवळा पाण्यात मिसळून त्या पाण्याने स्नान जर केलं ना तर दरिद्रतासुद्धा दूर होते आणि सर्व प्रकारच्या सुखसोयीसुद्धा मिळतात. ज्या घरामध्ये नेहमी आवळा असतो ना, अशा घरामध्ये कधी तर दैत्य भूत राक्षस कधीच येत नाहीत. एकादशीच्या दिवशी जर आवळा मिळाला ना तर या जगातील सर्व तीर्थक्षेत्रापेक्षा चांगलं फळ आहे. केसांमध्ये आवळा लावणारा पुन्हा मृत्यू लोकांवर जन्म घेत नाही. ज्या घरासमोर आवळ्याचं झाड असतो ना, अशा ठिकाणी साक्षात लक्ष्मी नारायण निवास करत असतो.
आता तिसरं फळ आहे, तिसरं तिसरं वृक्ष आहे ते म्हणजे अशोकाचं वृक्ष. अशोकाच्या वृक्षामध्ये अप्सरांचा निवास असतो आणि हा वृक्ष शोकाचा नाश करणारा, निराशेचा नाश करणारा आहे. हा वृक्ष घरासमोर लावल्यामुळं घरामध्ये सुखशांती निर्माण होते, सुख शांती टिकून राहते. अशोकाचं झाड शीतलता आणि तारुण्यता प्रदान करणारं झाड आहे. माता लक्ष्मीनं जेव्हा सीता मातेच्या रूपामध्ये अवतार घेतला होता आणि जेव्हा रावणाने सीता मातेचं अपहरण केलं होतं तेव्हा त्यांचा निवास अशोक वाटिकामध्ये होता. आणि या अशोक बघा या अशोकाच्या झाडानं सीता मातेची खूप सेवा केली होती आणि म्हणूनच सीता मातेनं अशोकाच्या वृक्षाला वरदान दिलं होतं की ज्या पण स्थानावर हा वृक्ष असेल ना अशा ठिकाणी त्यांचा सदैव निवास असेल. म्हणजेच काय, म्हणजे जिथे अशोकाचा वृक्ष असेल ना तिथे सीतामय्या बघा असते. म्हणून अशोकाचा वृक्ष आहे ना बघा आपल्या पूर्ण जीवनामध्ये खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. बघा ते साधू महात्मा बघा त्या नारायणाला चौथं झाड सांगतात. बघा पाकडाचं झाड या हे वृक्ष लावल्यामुळं बघा लक्षात असू द्या, पाकडाचं झाड हे वृक्ष लावल्यामुळं जो फळ मिळतो ना तो महान यज्ञासमान आहे. कलियुगामध्ये मानव यज्ञ करू शकणार नाही आणि म्हणूनच त्यांनी एक पाकडाचं झाड नक्की लावावं. काही ठिकाणी या झाडाला जामाचं झाड असं सुद्धा म्हणतात. बघा नारायणानं बघा नारायणाला परत ते साधू पाचवं झाड सांगतात, कडुलिंबाचं झाड. आणि या कडुलिंबाचं झाड लावल्यामुळं सूर्यदेव प्रसन्न राहतात. कडुलिंबाचं झाड आहे ना हे आयुर्मान वाढ वाढवणारं झाड आहे आणि हे झाड घरासमोर लावल्यानं अनेक प्रकारच्या रोगांपासून सुटका मिळते. माता लक्ष्मीला कडुलिंबाची पाने अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणूनच आता लक्ष्मी कडुलिंबाच्या झाडाजवळ निवास करते. घरासमोर कडुलिंबाचं झाड लावल्यामुळं धनसंपत्तीची प्राप्ती होत असते. आता सहावं झाड आहे ते जांभळाचं झाड. जर कुठल्याही मनुष्याला कन्याप्राप्तीची इच्छा असेल तर अशा व्यक्तीने जांभळाचं झाड नक्की लावावं. ज्या मनुष्याच्या घरासमोर जांभळाचं झाड असतं ना अशा मनुष्याच्या घरी कन्येचा जन्म होतो, जी कन्या कुळाचं नाव वाढवते. आता सातवं झाड आहे ते आहे बेलाचं झाड. या बेलाच्या झाडामध्ये भगवान भोलेनाथ आणि गुलाबामध्ये देवी पार्वतीचा निवास आहे आणि म्हणूनच बेलाच्या झाडाजवळ गुलाबाचं झाड लावलं ना तर भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरावर राहतो. अशा घरामध्ये कधीही दुःख दारिद्र्यता येत नाही. अशा घरामध्ये कधीही अकाली मृत्यू होत नाही आणि त्या घरातील स्त्री विधवा सुद्धा होत नाही. आठवा आहे नारळाचं झाड.
नारळ हा कोणत्याही धार्मिक विधीचा एक अविभाज्य भाग आहे आणि घराच्या अंगणात नारळाचं झाड असल्यामुळं त्या घरामध्ये नेहमी शुभ गोष्टी घडत असतात आणि त्या घरातील लोकांचा समाजामध्ये खूपच मान सन्मान असतो. सुंदर पत्नीची इच्छा ठेवणाऱ्या मनुष्यानं डाळिंबाचं झाड लावावं. पळसाचं झाड ब्रह्मतेज प्रदान करतं आणि वंशवृद्धीसाठी आणि पुत्रप्राप्तीची कामना ठेवणाऱ्या व्यक्तीनं अंकोळाचे झाड नक्कीच लावायला हवं. जर मनुष्य कोणत्याही आजारपणामुळे त्रस्त असेल तर अशा व्यक्तीनं खैराचं झाड लावावं. खैराचं झाड लावल्यामुळं मोठमोठे आजार नष्ट होतात. हा वृक्ष आरोग्य प्रदान करणारा असतो. मोगराच्या झाडांमध्ये गंधर्व निवास करतात, म्हणूनच ही झाडं तुमच्या घराजवळ लावल्यामुळं कार्यामध्ये सिद्धी आणि शुभफळांची प्राप्ती होत असते. विशेषतः कला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी ही झाडं अवश्य लावावी. जर कुठल्याही व्यक्तीला चोर किंवा गुंडांची भीती वाटत असेल तर अशा व्यक्तीनं त्याच्या घरासमोर ऊसाचे झाड लावावं. हा वृक्ष चोर आणि गुंडांना घाबरवतो आणि घराचे रक्षण करत असतो. चंदन आणि फणसाचं झाड आहे ना, ते पुण्य आणि लक्ष्मी प्रदान करतात. हे वृक्ष लावल्यामुळं दुःख दारिद्र्यता समाप्त होते. आणि घराच्या उत्तर दिशेला खजूर आणि कणक चंपा ही झाडं लावली तर धनामध्ये वृद्धी होत असते. केळीचं झाडसुद्धा अत्यंत शुभ आहे आणि केळीचं झाड घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद आणत असतं. केळीच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो आणि म्हणूनच घरासमोर केळीचं झाड असेल ना तर घरामध्ये पैशाची कोणत्याही प्रकारे कमतरता भासत नाही. परिजात या झाडाची उत्पत्ती समुद्र मंथनाच्या वेळी झाली आणि माता लक्ष्मीसुद्धा समुद्र मंथनातूनच प्रकट झाली आहे आणि म्हणूनच परिजातकाच्या झाडाला अत्यंत महत्त्व आहे. जर तुम्ही हे झाड तुमच्या घरासमोर लावत असाल ना तर तुम्हाला माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. म्हणून मनुष्याने कधीही घरासमोर ताडाचे झाड लावू नये. बघा, आता लक्षात ठेवा की आपल्याला कोणती झाडं लावू नये, तर ती झाडं जर लावली ना तर धनाचा नाश होत असतो. बघा, मनुष्यानं कधीही घरासमोर आहे ना ते ताडाचं झाड कधीच लावू नये, कारण ताडाचं झाड आहे ना हे मुलांचे नाश करणारं असतं. ज्या घरासमोर ताडाचं वृक्ष असतं अशा घरातील मुलांची कधीच उन्नती होत नाही. मनुष्यानं कधीही घरासमोर बेहडेचे झाड लावू नये. बघा, लक्ष असू द्या, दुसरं झाड आहे बेहडेचं झाड. बघा, हे कधीच लावू नये. या झाडावर भूतप्रेतांचा वास असतो. आता इथे कोणी म्हणेल की ही अंधश्रद्धा कुठून आली, पण असं म्हणतात ना, जिथे असतील शिते तिथे जमतील भूते, म्हणजेच ही योनी आहेच ना. पण आपल्या आपल्या पूर्ण देहामध्ये श्रीरामांची भक्ती आहे ना, त्याच्यामुळे या गोष्टीला घाबरण्याचं काहीच कारण नाही. पण बघा, या झाडावर भूतप्रेतांचा वास असतो. जो मनुष्य बेहडेचा झाड लावतो तो मनुष्य प्रेत बनतो आणि या झाडाखाली बसून कधीही पूजा अर्चना कधीच करू नये. जर कुठल्याही मनुष्याला शत्रूंची भीती वाटत असेल तर त्या व्यक्तीनं केवड्याचं झाड लावावं आणि हा वृक्ष शत्रूंचा नाश करणार आहे. घरामध्ये कधीही अशी झाडं लावू नयेत ज्या झाडांना कापल्यानंतर किंवा तुटल्यानंतर त्यांच्यापासून दूध बाहेर निघतं. बघा, लक्षात असू द्या, ज्या झाडांमधून दूध बाहेर येतं ना ते झाड कधीच लावू नये. घरासमोर कधीही बाबळीचं झाड लावू नये. हे झाड लावल्यानं घरावर अनेक प्रकारची संकटं येत असतात. घरासमोर बोराचं झाड सुद्धा लावू नये. हे झाड लावल्यामुळं घरा घरामध्ये नकारात्मक वाढतं आणि नकारात्मक ऊर्जेचा बघा वाढत असते, धनाचा नाश होत असतो आणि वेगवेगळ्या प्रकारची संकटं नेहमी येत असतात. बघा, कुठल्याही मनुष्यानं घरासमोर पपईचं सुद्धा झाड लावू नये. हे वृक्ष घरासमोर लावल्यामुळं धनाचा नाश होतो आणि दरिद्रता सुद्धा येत असते. जर पिंपळाचं झाड घराच्या पूर्व दिशेला असेल ना तर घरामध्ये गरिबी येऊ शकते. वट वृक्ष घराच्या पश्चिम दिशेला असेल तर घरामध्ये शोकाचा काळ बराच वेळ टिकून राहतो. दक्षिण दिशेला तुळशीचं झाड असेल तर मुलांचा त्रास सहन करावा लागतो. बघा, मुलांना त्रास सहन करावा लागतो म्हणजे कुठल्याही मृत वृक्षाची सावळी घरावर पडत असेल ना तर हे मृत्यूचे लक्षण आहे. मृत झाडाला लगेचच उपटून काढायला पाहिजे. पुढे साधू महात्मा म्हणतात, नारायण, अशा प्रकारे मी तुला सर्व शुभ आणि अशुभ वृक्षाबद्दल सांगितलेलं आहे आणि म्हणूनच मी जी तुला शुभ झाडं सांगितलेली आहेत ना त्या झाडांचं रोपण कर आणि त्यामुळे तुला देवाची कृपा मिळेल. समर्थांनी सांगितलेलं आहे की माणसाच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख हे येणारच आहेत, ते कुणालाही चुकलेले नाहीत. पण कधीकधी बघा, भरपूर भक्ती करून सुद्धा, चांगले कर्म करून सुद्धा जर आपल्याला बघा काही फरक पडत नसेल ना, सुख निर्माण होत नसेल ना, तर वास्तुशास्त्राकडे सुद्धा पाहायला हवं. म्हणून आपण कोणती झाडं लावली पाहिजेत आणि कोणती झाडं न लावली पाहिजेत याचं ज्ञान आपण आता घेतलेलं आहे. तुम्हाला समजलंच असेल. jay jay raghuvir samarth.